सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगर परिषद आणि एक नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीनं कमळ फुलवण्याचा चंग बांधलाय. यामध्ये अनगर नगरपंचायतीवर माजी आमदार राजन पाटील आणि त्यांचे दोन सुपुत्र यांनी कशा पद्धतीनं कमळ फुलवलं हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. पंढरपूर नगर परिषदेमध्ये देखील यापेक्षा वेगळी परिस्थिती नाही. भारतीय जनता पार्टीचे नेते असलेले माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आमदार समाधान आवताडे हे दोघेही आयात नेते सध्या भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व करतायत. त्यामुळे पंढरपूर नगर परिषदमध्ये भारतीय जनता पार्टी स्वतंत्र पॅनल लावून निवडणूक लढवत असली तरी त्यातील उमेदवारांची जर आपण यादी पाहिली तर बहुतांश उमेदवार हे ऐनवेळी आयात केलेले किंवा कुणाच्या तरी कट्टर समर्थकच दिसतात. यामध्ये भाजपाच्या मूळ पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांपेक्षा आमदार प्रशांत परिचारक आणि आमदार समाधान आवताडे यांच्या गटाचे कट्टर समर्थक हेच उमेदवार आहेत. काही उमेदवार तर फक्त उमेदवारी मिळणार म्हणूनच भाजपाच्या तिकिटावर ही निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचा प्रचार करण्याची जबाबदारी मात्र वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचे तन मन धनानं काम करणाऱ्या खऱ्या आणि निष्ठावंत पदाधिकाऱ्यांवर आलेली आहे. त्यामुळे पंढरपूरला आयात नेत्यांचे आयात उमेदवार निष्ठावंतांनो करा प्रचार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.